नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता सातवी मराठी यामधील प्रकरण सोळा आहे कोळीण याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला पाहूया. खालील आकृती पूर्ण करा. कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती आणि याचं उत्तर तुम्हाला इथे असं लिहून दिलेलं आहे, ते आकृतीत व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न दुसरा आहे, असे का घडले ते लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. उत्तर, लेखक डोंगरावर सायंकाळी पोहोचले तेव्हा पावसाची लक्षणे असल्यामुळे अंधुक प्रकाश होता, म्हणून ज्या घरट्याजवळ त्यांनी खूण केली होती ती शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया. लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला, असे का घडले याचं उत्तर लिहूया. रात्री जेव्हा कोळीण काम करत असते त्याचे चित्रण लेखकांना करायचे होते. त्यांना कोळिणीच्या घरट्याचा दरवाजाची कमान दिसली. त्यांच्या पायालगत असलेल्या त्या लहान जगात ते गुंग झाले, म्हणून त्यांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. तिसरा प्रश्न आहे, लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले आणि याचं उत्तर पाहूया.
लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक दाराच्या बाजूला लावून कोळिणीच्या घरट्याचे दार उघडले होते, परंतु कोळिणीने चाकूचे टोक इतक्या अचाट ताकदीने ओढले की ते पाते चांगलेच वाकले, म्हणून लेखकांनी उघडलेले दार सोडून दिले. आता पुढचा प्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. चौथा प्रश्न आहे, कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही आणि याचं उत्तर आहे, कोळिणीने जर आपले बीळ सोडून दिले तर दार इतके घट्ट लागते की पुन्हा तिला कधीच ते उघडता आले नसते, म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, खालील घटनांचे परिणाम लिहा. लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक कोळिणीच्या घरट्याच्या दाराला लावलं. परिणाम, घरट्याचे दार किंचित उघडले, लेखकास भेगेतून आत पाहता आले. दुसरा आहे, पावसाचा कुठेतरी शिडकाव झाला, त्यामुळे जमीन थोडी ओलसर झाली. तिसरा आहे, कोळिणीच्या माघारी दार बंद होणे, कोळिणीचा मृत्यू आणि कोळिणीला सोबतच्या पावलांचा आवाज. ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली. पुढचं पाहूया आपण कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये आपल्याला लिहायची आहे आणि त्याचं सविस्तर उत्तर मी येथे तुम्हाला लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न पाच आहे, तुम्हाला पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या घराची नावे माहीत आहे, ती खालील चौकटीत लिहायची आहेत. सुगरण घरटे, साप वारूळ, वाघ गुहा, गाय गोठा आणि घोडा तबेला. अशा प्रकारे आपल्याला या चौकटी पूर्ण करायच्या आहेत. आता यामधील पुढचा प्रश्न पाहूया, शेवटचा.
वाक्प्रचारांचा अर्थ प्रतीक्षा करणे, वाट बघणे, पारखा होणे, वंचित होणे आणि पारद होणे म्हणजे शिकार होणे. अशा प्रकारे आपण हा कोळीण या पाठाचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.